एकदम दाणेदार, चविष्ट आणि पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी अजिबात बिघडणार नाही. हे प्रमाण वापरून मोहनथाळ बनवली तर खूप टेस्टी बनते, बनवायलाही जास्त अवघड नाही. तर बनवूयात मोहनथाळ. मोहनथाळ बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये एक चाळणी ठेवूया आणि त्याच्यामध्ये टाकूया 1.5 कप बेसन. बेसन चाळून घ्यायचं आणि बेसन चाळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 3 चमचे दूध आणि 3 चमचे तूप घालायचं. चमच्याने थोडंसं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर हाताने चोळून घेऊया की जेणेकरून तूप, दूध आणि बेसन व्यवस्थित मिक्स होईल. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. अगदी हातावर ह्या पद्धतीने चोळून घ्यायचं म्हणजे बेसन छान दाणेदार बनेल आणि आपली जी मोहनथाळ आहे ती एकदम दाणेदार, खुसखुशीत आणि चवीला अप्रतिम बनेल. पिठं, दूध आणि तूप व्यवस्थित मिक्स केल्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये चाळणीने ह्या पद्धतीने चाळून घ्यायचं. बघा, बेसन एकदम दाणेदार झालेलं आहे. बेसन 1 ते 2 मिनटं साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण ज्याच्यामध्ये आपण ही बर्फी किंवा वडी बनवणार आहोत तो ट्रे तयार करून घेतला आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स उभे काप केलेले आहेत बारीक. आधीची तयारी करून ठेवल्यामुळे काय होईल की वेळेवर घाई गडबड होणार नाही. तोपर्यंत गॅसवर पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये अर्धा कप तूप घातलं आहे. तूप अजून गरम झालेलं नाही आहे, त्याच्यामध्ये बेसन घालूया आणि आता हे दोनही मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हलक्या हाताने मिक्स करत राहायचं. शक्यतो ही बर्फी किंवा मोहनथाळ मध्यम टू लो गॅसवरच बनवायची, म्हणजे ह्याची चव सुंदर होईल. आपण बेसन कसं भाजू ह्यावरसुद्धा ह्या मोहनथाळची चव अवलंबून आहे. 4-5 मिनटं जास्त लागतील पण ह्याचा रिझल्ट खूप सुंदर येईल. खूप सुंदर बनते ही बर्फी किंवा मोहनथाळ. आता मी साईडच्या गॅसवर पॅन ठेवलेला आहे, स्पीड एकदम कमी ठेवला आहे. आता साईडला बनवूया पाक. त्यासाठी एका कढईमध्ये 1 कप साखर घातली आणि अर्धा कप पाणी. एका छोट्या वाटीमध्ये 1.5 चमचा दुधात थोड्या केशराच्या कड्या भिजत घातल्या आहेत. साखर विरघळली की ह्याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालूया आणि एखाद मिनटानंतर केशराचं दूध घालायचं, म्हणजे छान रंग येईल आपल्या मोहनथाळला. मिक्स करत राहायचं. 4 ते 5 मिनटात मध्यम गॅसवर एक तारी पाक तयार होईल. असं चेक करून बघायचं, आपला एक तारी पाक तयार आहे. त्यानंतरसुद्धा मी कमी गॅसवर एखाद मिनटं हा पाक अजून होऊ दिला आणि साईडला ठेवला आहे. आता वळूया बेसनाकडे. बेसनाचा रंग बदललेला आहे आणि घरभर एकदम छान सुगंध पसरलेला आहे बेसनाचा. असा रंग झाला की समजायचं आपलं बेसन परफेक्ट भाजलेलं आहे. ह्यावेळी थोडं थोडं दूध घालत राहायचं, साधारणपणे छोट्या चमच्याने 2-2 चमचे असं मी 4 वेळा हे दूध घातलेलं आहे. एकदा दूध घातलं की अर्धा मिनिट एकदम कमी गॅसवर भाजायचं आणि हे बेसन कोरडं व्हायला लागलं की परत 2 चमचे दूध घालायचं. असं 4 वेळा केलं. ह्यामुळे काय होईल की एकदम दाणेदार हे बेसन होईल आणि खाताना असं वाटेल की ह्याच्यामध्ये खवा टाकला आहे की काय. एका वेळी मात्र हे दूध टाकायचं नाही, थोडं थोडं पण 4 वेळा टाकायचं. ही स्टेप पण खूप महत्त्वाची आहे. तर 4 वेळा दूध टाकून झालेलं आहे. आता बेसन बघा एकदम दाणेदार आणि कोरडं वाटायला लागलं आहे. ह्या स्टेजला गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. तूप सुटायला लागलं अशा पद्धतीने की ह्याच्यामध्ये टाकूया आपण पाक. आता मी 1 कप साखरेचा पाक केला होता, पण मला तो जास्त वाटला म्हणून 1/4 कप एवढा पाक मी साईडला ठेवला आहे. पाक घातल्यानंतरही गॅस चालूच आहे, फक्त कमी फ्लेमवर आहे. आता हे मिश्रण एखाद मिनटं छान शिजू द्यायचं आणि हलक्या हाताने ढवळत राहायचं. असं साईड सुटायला लागल्या की लगेच मिश्रण बटर पेपर ठेवलेल्या ट्रेमध्ये ओतूया. आता या ठिकाणी पाक घातल्यानंतर गॅस बंद केला तरीही चालतो, मात्र ही वडी किंवा ही मोहनथाळ सेट व्हायला 6 ते 7 तास लागतात, पण मी एकदम कमी गॅसवर 1 मिनिट शिजवल्यामुळे एखाद तासातच ही मोहनथाळ सेट होईल. मिश्रण बघा किती दाणेदार झालेलं आहे, एकदम असं खुसखुशीत आणि एकदम सॉफ्ट वाटायला लागलेलं आहे. हलक्या हाताने हा शेप द्यायचा आहे. आता मगाशी कापून ठेवलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकूया ह्याच्यावर. ड्रायफ्रूट्स कोणते घालायचे किंवा घालायचे किंवा नाही हे ऑप्शनल आहे, पण टाकल्यामुळे ही बर्फी दिसायला तर सुंदर दिसतेच, पण चवीला पण छान लागते. आता परत एकदम हलक्या हाताने प्रेस करूया. आपली मोहनथाळ तयार आहे. बस ह्याला सेट व्हायला एखाद तास लागेल. साईडला ठेवूया. साधारणपणे 1 तासानंतर हे मिश्रण पूर्ण गार झालेलं आहे. ट्रे उलटा करूया, थोडंसं टॅप करायचं म्हणजे ही वडी लगेच सुटेल.
आता बटर पेपर काढून घेऊया. बटर पेपर वापरल्यामुळे ही वडी पटकन निघते. एखाद्या ताटाला तुपाचा हात लावूनसुद्धा ह्या वड्या बनवता येतील किंवा मोहनथाळ बनवता येईल. आता आपल्याला हव्या त्या आकारात आपण कापून घेऊया. एकदम सॉफ्ट, दाणेदार आणि चवदार अशी मोहनथाळ तयार आहे. बघा किती दाणेदार आणि छान बनलेली आहे ती. ह्या पद्धतीने जर तुम्ही मोहनथाळ बनवली तर अगदी पहिल्यांदा बनवली तरी परफेक्ट बनेल आणि चवीला अप्रतिम बनेल, यात शंका नाही. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप सुंदर बनते, घरातील सर्वांनाच आवडेल अशी बनेल. धन्यवाद.